शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण पाचटावर <clears throat> थोडं बोलणार आहे. ते थोडक्यात मी तुम्हाला पाचटाविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता तुम्ही मागं पाहू शकता, तर हे सर्वच सर्व रान आपलं खोडवा ऊसाचं आहे आणि ऊस आपला तुटून गेलेला आहे. सगळे हे पाचट आपण आहे तसं ठेवणार आहे. तर पाचट आपण यंदा यंदा ठेवलो नाही तर पाचटाचा आपला ह्याच्या ह्याच्या अगोदर आपण 2 वर्षे पाचट गाळले आणि तिसरं वर्षे. आता बरेच शेतकरी बांधव काय म्हणते तर की पाचट बाबा 2 महिने नाही तर समजा 3 महिन्यामध्ये कुजलं पाहिजे. आता मला तुम्ही सांगा, 2 महिन्यात आणि 3 महिन्यात जर पाचट जर कुजवायचं समजा असन आपल्याला, तर ते पाचट ठेवून उपयोगच काय आहे त्याचा? हां, त्याचा काय उपयोग होणार आहे? अहो, पाचट म्हणजे आपल्या जमिनीतल्या जीवजंतूला खाण्यासाठी हे निसर्गाने दिलेलं म्हणा, अगर तयार केलेलं निसर्गाचं देणं आहे. आणि हे जे पाचट आहे का, हे पाचट हे कुजणारच आहे. आपलं ऊसाचं पीक आहे का, ऊसाचं पीक तुटून जायला 12-13 महिन्याचा कालावधी लागत आहे. मग 12-13 महिने आपल्या जीवाणूला रोज जसं लागन तसं ताजं अन्न त्यांना जसं लागन तसं ते घेणार आहेत आणि खाणार आहेत आणि वर्षभर त्याचा पुरवठा होणार आहे. आता उदाहरणार्थ समजा आपल्या धुळीमध्ये जर आपण समजा उदाहरणार्थ 10 माणसं आहेत, मग 10 माणसाच्या समजा रोज रोज 10 माणसाला एका माणसाला 2 जर पोळ्या धरल्या, आपण 20 पोळ्या करणार, पण एका महिन्याच्या अगोदरच करणार का? बरं, जरी केल्या तर एकाटेच खाऊन घेणार का? नाही ना. आपण काय करणार, रोज 20च पोळ्या करणार आणि गरम गरम स्वयंपाक करून आपण रोजच्या रोज खाणार. एकाटे आपण करून खाऊ शकत नाहीत. मग तसंच हे पाचट आहे का, जसं लागन तसंच ते वर्षभर त्या जीवाणूला पुरणार. आणि दुसरी गोष्ट, आता ही जमीन आहे का आपली, ही सर्वच्या सर्व जमीन हे आच्छादन आहे. ह्याला कोणी आच्छादन म्हणतं आहे, कोणी बायोमास म्हणतं आहे. मग सगळी जे माती का आपली, ही माती आपली ह्याच्या सानिध्यामध्ये येणार नाही, ह्याच्या सूर्याच्या. मग ही माती ह्याच्यामध्ये कायम असा वापसा कंडिशन राहणार, वापसा कंडिशन राहणार. ह्याच्यातली ओल आहे का, ओल ह्याच्यातली कमी होणार नाही. आता मीच तुम्हाला सांगतो, ऊस तुटून गेलेला आता 20 तारखेला समजा, तर ह्याला 2 महिने होईल, मी एकच पाणी दिलं आहे. तर एक पाणी दिल्यापासून रानच वाळा नाही. सर्वच्या सर्व रान तुम्ही पाहू शकता, हे सर्व रान असं गार आहे, गार म्हणजे वापसा कंडिशनमध्ये ह्याच्यामध्ये माउचर आहे. मग मी काय विचार केला माहिती का, जर आपण समजा ह्याला पाणी देऊ, आता पाणी सध्या आहे आपल्यापाशी उपलब्ध, तर या ऊसाची कंडिशन आहे का, ऊस पिवळा पडेल आणि ऊस पिवळा पडून मग पुन्हा आपल्या ह्याच्यामध्ये ह्याचा कलर उडन आणि ह्याच्यामध्ये काय मन लागायचं नाही. मग त्याच्यामुळं आहे तसंच हे पाचट ठुलं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, तर मी काहीच करीत नाही, एकाड एक सरी करीत नाही, पाचट कुठे हानीत नाही, काहीच करीत नाही. कारण आपल्याला काय करायचं आहे, शेतीवरचा जे खर्च आहे का ते खर्च कमी करायचा आहे. कमी जर खर्च झाला तरच आपल्याला शेती पुरणार आहे. कारण काय होतं माहिती का, आता समजा आपण एकरी 100 टन काढू ॲव्हरेज, 100 टन काढू, पण 100 टन ॲव्हरेज करायला आपल्याला 70,000, 80,000, 90,000, एक एक लाखापर्यंत खर्च येणार आहे. मग मला तुम्ही सांगा, त्या 100 टनामधून आपला हे घट खर्चा वजा केल्या आपल्याला खाली काय राहणार आहे? अहो पैसे आले की चाव चाव होणार आहे ना. कोणी म्हणणार आहे मग खताची उधारी, कोणी म्हणणार आहे मग औषधाची उधारी, बँकेवाले म्हणणार आहेत भाऊ तुमचं बिल आलं आहे आम्हाला माहिती, तुम्ही माझे पैसे भरून घ्या बरं तुम्ही, आता बस झालं मग इतके दिवस आता आम्ही तुम्ही एक चांगले माणसं आहेत म्हणून आम्ही थांबलो, असं होईन का नाही तुम्ही सांगा बरं ह्या गोष्टी. मग मला तुम्ही सांगा, तुम्हाला 40च येऊ द्या ना, तुमचा खर्च कमी ना, तुम्हाला 40च येऊ द्या, अख्खेच्या अख्खे पैसे तुमच्या ह्याच्यामध्ये होणार आहेत, खिशात जाणार आहेत. बरं जाऊ द्या, विषय आपला लांब आहे, आपलं पाचटाव आपण बोलतो तर आता पाचट आहे का, हे पाचट म्हणजे एक प्रकारचं सोनंच आहे, आपल्या शेतकऱ्याचं सोनंच आहे. हे कुजून कुजून जीवाणूचा हे होणार आहे, जीवाणूसाठी जेवण होणार आहे. आणि जेवढे आजूबाजूचे शेतकरी का आपले समजा ज्याच्या जमिनीवर आच्छादन नाही का, ते सर्वच्या सर्व तिथले जीवाणू आपल्या जमिनीखाली येणार आहेत. कारण काय असतं माहिती का, जे गांडूळ आहेत का, जे गांडूळ जे सूक्ष्मजीव आहेत का, त्यांना काय असतंय अंधार लागत असतोय. आता उदाहरणार्थ समजा आपल्या लहानपणी म्हणायचे दवणे निघले दवणे, आता दवणे नाहीत आणि कुठं गांडूळ नाहीत आणि काहीच नाहीत. मग ते जर आपण उघड्या जमिनीवर टाकले तर तिथं काय व्हायचं की ते दवणे <clears throat> लगेच जमिनीमध्ये खाली खुपसायचे, ओल्या जमिनीत म्हणा कशात म्हणा, त्यांना उजेड जमत नाही, त्यांना लागते अंधार. आणि आच्छादन असल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये कायम अंधार राहतं आहे आणि कायम 24 घंटे ते काम करते. तर खरी मेहनत कोणी करावं माहिती का, आपल्या जमिनीतल्या जीवजीवाणूच करावं. शेतकऱ्याची मेहनत काय कामाची नाही. शेतकरी म्हणजे काय माहिती का, सरी उलथा पालत करतोय, मग खाली जमिनीमध्ये काय होतं, जीवजीवाणूला भूकंप झाल्यासारखं वाटतंय. मग तसली जर मेहनत 4 आणि 2 महिन्याला आपल्या शेतीमध्ये जर होत राहिली, मग मला तुम्ही सांगा तशा जमिनीमध्ये जीवजीवाणू कशाला राहतील आणि मरणार ना ते, किती मोठे मरणार, किती मोठे आपली जमीन सोडून जाणार. आपल्या गावातच जर समजा भूकंप व्हायला लागला 2 महिन्याला 4 महिन्याला, ते गावात राहीन का हो कोणी? नगं म्हणणार बाबा ह्या गावाचं काही खरं नाही, आपण दुसऱ्या गावामध्ये जाऊ, आपल्या इथे आपल्या जीवाला धोका आहे. तसंच आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जमिनीचं काय आहे माहिती का, वस्त्र आहे. हे जर फुकून दिलं का आपण, हे वस्त्र हरण केल्याचं बी पाप आपल्याला लागणार आहे. त्याच्यामुळं पाचट कधीच फुकायची नाही. इथून मागचं जाऊ द्या. आता समजा नवीन असल्या माणसाचं मन माणसाला भेव घालतंय, बाकी ह्याच्यामध्ये दुसरं काही नाही. जर तुमचं धाडीस होत नसेल, तुमचं समजा 10 गुंठे 5 गुंठे अगर एखादा एकर तुम्ही मोठे शेतकरी असाल तर करून बघा. करून बघितल्याशिवाय अनुभव सगळ्यात श्रेष्ठ आहे. करून बघितल्याशिवाय मी म्हणतो म्हणून माझं बी ऐकू नका तुम्ही, माझ्यावर बी विश्वास ठेवू नका तुम्ही. तुम्ही स्वतः करून बघा, त्याचा अनुभव घेत चला आणि मगच कमेंटमध्ये खाली सांगा की तुम्ही म्हणतात ती सत्य गोष्ट, ह्यात काही शंका नाही काय नाही. आणि फुकून देऊन आता मला तुम्ही सांगा, एकरी 2 टन त्याचं हे होतं आहे, सेंद्रिय खत तयार होत्या. अहो त्या खताला आणायचं भाडं नाही, हां, कुठून आणायचं काय आणायचं त्याचा ताण नाही. आणून टाकल्याच्या नंतर पुन्हा त्याला बाई लावायची गरज नाही, त्याला गडी लावायची गरज नाही. बरं पांगीतानी आता माणसाला समजा मजुराची अडचण येईल, मग त्या मजूर बघायची गरज नाही, काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट पुन्हा समप्रमाणात एकच लेवल चौकट सारखंच खत पडणार. ह्या कोपऱ्यात पडले, अगर ह्या जाग्यावर पडले, तिथं पडले, इथं पडले, असं होणार नाही ना. सगळं रेडी ना. अहो निसर्गाची किमया अशी की निसर्गच परमेश्वर आहे. ही सगळी सायकल आहे, रिसायकल आहे. ह्या गोष्टीचा जर विचार केला आपण आणि उघड्या डोळ्यानं जर अभ्यास केला, एखादी गोष्ट समजा आपल्या शेतात नवी जुनी घडत असन, काय होत असन, मग बाबा कशामुळं घडली नाही काय नाही. हा अहो पाऊस सध्या याय नाही पावसाळ्यामध्ये, कशामुळं? मग हेच कारण आहेत ना, जे हवामानात प्रदूषण होत असन, आपण झाडं ठेवले नाहीत, बांधावर झाडं झुडपं पाहिजेत. आता तिकडं बांध आहे बघा, इथून दिसतंय का नाही, चौकड आपण झाडं टाकलेत कडीने. कारण कशामुळं माहिती का, बोरीचे झाड आहेत. ते बोरीचे झाडं एक तर बोरं बी खायला भेटते, दुसरी गोष्ट त्याच्यावर पाखरं बसणार, पाखरं बसून जी पाखराची पांढरी विष्ठा पडते का, त्याचपासून आपल्या जमिनीसाठी फॉस्फरस घटक भेटणार. आता तुम्ही म्हणता इतकुशी विष्ठा, अहो म्हणायला इतकुशी, पण जेवढी अर्ध्या पोत्यामध्ये फॉस्फरस असतो का खताच्या अर्ध्या पोत्यात, म्हणजे 25 किलोमध्ये, तेवढी ताकद आहे त्या ह्याच्यामध्ये पाखराच्या विष्ठेमध्ये आणि निसर्गामध्ये. तर बंधूंनो असं करू नका तुम्ही, पाचट ठोकू नका, पाचट ठोकून आपले नुकसानच आहे. जे वरचा जे थर आहे का जमिनीच्या वरचा 1 इंच, तो स्तर तयार होण्यासाठी हजारो वर्षे लागते. तर आताच आपल्या इकडं बघा हे झालेले तर कृषी प्रदर्शन, कृषी प्रदर्शनमध्ये गेलं का तिथं जर माहिती ऐकली का आपण, मग आपल्या लक्षात येतं आहे. अहो निसर्गामध्ये अगोदर हजारो वर्षापासून म्हणजे करोडो वर्षापासून 5000 वर्षाच्या अगोदर सगळं खडक होतं, खडक. आणि त्या खडकाची निर्मिती हळूहळू या मातीमध्ये झालेली. आणि परत आपण त्याच्यावर पुन्हा त्या जमिनीवर अत्याचार करू करू हे रासायनिक खतं, रासायनिक औषधं हे भरमसाठ प्रमाणामध्ये उपयोग करून जमीन आपली कडक होईल. आता तुम्हीच विचार करा, पहिले बैलाच्या नांगरीनं नांगरीत होते कोणचे आपले आजोबा पंजोबा. अहो मोठाले मोठाले तरी पण 10 जॉन डिअर आता आलेले, तर त्यांना सध्या आपल्या नांगरांनी जमीन उडत नाही. कारण कशामुळं की त्या जमिनीचा स्तर कडक होत चाललेला आहे, कडक. मग त्याचे हेच कारण आहे. तर आता पाचटानं काय होतं माहिती का, सलग 2-3 वर्ष केले का मग तिथून पुढं तुम्हाला हळूहळू माहीत होईल. आता जमिनीच्या समजा हे आपलं हे समजा आपले बुड ह्याचं कशाचं ह्या ऊसाचं, त्या बुडामध्ये जर असा हात घातला का ही अशी मोकळी माती उकरती, हे तुम्ही पाहू शकता. तर ही सगळ्याची सगळी माती ही अशी माती मोकळी माती होती. कारण कशामुळं माहिती का, प्रत्येक कणामध्ये एक पोकळी तयार होती आणि कण आहेत का आपल्या चहाच्या पत्तीवाणी ते सुटसुटीत होते. मग हे बदल कशामुळं होतं की पाचटामुळेच बदल होतं हे सर्व गोष्टी. आणि तुम्हाला मी पुन्हा एक गोष्ट सांगतो, थोडा व्हिडिओ मोठा होईन, होऊ द्या, शेवटपर्यंत बघा तुम्ही. उदाहरणार्थ समजा एखादाच माणूस समजा दुखण्यातून उठलं तर आपण काय म्हणतो त्याला की तुपलं समजा रक्त तुला कमी झालेलं आहे, तुपलं शरीर लईच खालावलेलं आहे. मग त्यासाठी आपण काय करतो, त्याला म्हणतो मासे खाय, मटण खाय, अगर अंडे खाय. आता मी माळकरी समजा बुकाय माया कपाळाला, तुम्ही म्हणता ना असं कसं काय, मी खात नाही काय नाही, पण तुम्हाला एक अनुभव म्हणून तुम्हाला सांगतो. मग त्यासाठी ते डिंकाचे लाडू नाही तर मग आपले शेंगदाण्याचे लाडू कशासाठी, की खाऊन पिऊन त्याला चांगली अंगात त्याच्या तरतरी येईन, त्याला समजा असं रक्त येईन, अशी शरीर त्याचं बनन ना त्यासाठी. मग तसंच आहे. मग ह्या जमिनीमध्ये जर आपण आता माझंच उदाहरण सांगतो, समजा आपलंच उदाहरण सांगतो, 120 टन आपण इथं ऊस काढाय. मग 120 टन ऊस समजा जमिनीला तयार करून द्यायला तिच्या जमिनीची झीज झालीच असेल ना, तिच्या अंगातली ताकद कमी झालीच असेल ना. असं कसं काहीतरी तिला म्हणजे उपजाऊ करण्यासाठी लागलंच असेल ना कष्ट. मग ती झीज भरून काढण्यासाठी त्याचा तिसरा हिस्सा म्हणजे 40 टन ह्या जमिनीला काडी कचरा बायोमास काही बी असू द्या, तुमच्या काड्या कुड्या लाकडं फिकडं काही बी असू द्या, ते परत जमिनीमध्ये द्यावं लागत आहे. मग खाऊन पिऊन ती पुन्हा पुढच्या वर्षी तुम्हाला 120 टन द्यायला तयार होईन, धष्टपुष्ट होईन. असा तिचा परतफेड तिची करावं लागते. अगर तिच्या उपकाराची जाणीव आपल्याला ठेवावं लागते. मग मला तुम्ही सांगा, नुसतं तुम्ही घ्यायचंच बघतान, वापस द्यायची तुमची वासनाच नाही, मग तसं कसं जमन? मग असंच जर आपला सिलसिला जर चलत राहिला मग एक दिवस जमीन नापीक होईन ना. आणि जमीन नापीक झाल्यावर येरीच मला तुम्ही सांगा, पुढची पिढी जर येणारी ती अशी जमिनीला कदरायला लागली आणि ही जमीन नाही पिकली, नाही जर त्यांचा उदरनिर्वाह जर धकला, अहो गावाच्या गावा वस पडते ना. शेती निसती तुमच्या सातबारावर राहीन. शेती म्हणेन का कोणी मी शेती करतो, मला इतका ऊस काढतो आणि मी तितका ऊस काढतो? अहो उलट म्हणते ते या म्हाताऱ्याने सरी वाट लावली, सारा फुफुटा होऊन बसन. फुफुटा रस्त्याच्या कडीचा फुफुटा कसा असतोय, अगर गंगाच्या कडीनं असा केवटा कसा असतोय, त्या केवट्यात काही येतं आहे का, फुफुट्यात काही येतं आहे का? मग तसलं होऊन बसन नाही आहे. हवा आली की नुसती उडत जाईन वरी. मग ती जमीन म्हणून माती म्हणून राहणारच नाही ना, ते सगळं फुफुटा होईन आणि त्या जमिनीमध्ये काय येणार नाही. मग त्यासाठी आपल्याला हे पाचट असो, तुमच्या पळाटीच्या हे ढसकटा असो, नाहीतर ह्याचे कापसाचे झाडं असो, काही बी बाजरीचे असो, काही असो. आणि पहिल्यावानी नाही, आता सगळं सोपं आहे ना. आता खाली आपला तिकडे खोडा ऊस आहे बघा, त्या खोड्या ऊसामध्ये बऱ्याच शेतकऱ्याला समजा लय भानगड पडती. आता बाबा हे पाचटाचं रान आहे, हे नीट कसं करायचं? हा अहो लय सोपं आहे, एकदाच वन टाईम खर्च करायचं काम आहे. आता त्याचे व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवू बघा कसं केलं आहे काय केलं आहे. मिशीननी गेलेला जर ऊस असेल तर अजून सोपं आहे, आणि जर समजा तुटून गेलेला असेल तर ते बी सोपंच आहे, पण थोडा खर्च वाढणार आहे. पण खर्च आपण एकच वेळेस करतो तर मग एक वेळेस खर्च केला का मग आपला ऊस राहत आहे 3 बी वर्षे आणि 4 बी वर्षे ऊस राहत आहे. मग त्याच्यामध्ये आपण खर्च करीत नाहीत काय नाहीत. आपल्याकडं पाणी बी म्हणजे मुबलकच आहे, आणि जे पाणी आहे का ते पाणी बी आपण काय करतो माहिती का, जपून जपून वापरीत होतं. आता समजा व्हिडिओ मोठा व्हायला आहे, पुढच्या समजा ट्रॅक्टर आपली इथं आल्याच्यानंतर ते कसं रान नीट करतो तर आपण काय करतो त्याची मी तुम्हाला वेळोवेळी कल्पना देत राहीन. मात्र तुम्ही काय करी जा माहिती का शेतकरी बांधवांनो, एक लाईक करी जा, एक कमेंट करी जा, ज्यांनी काय मग मला बी बरं वाटतं. एक समजा व्हिडिओ बनवायचा ह्याचा त्याचा माझा बी <coughs> उत्साह आहे का ते डबल होतं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमचं तर प्रेम आहेच समजा, चालूच आहे सिलसिला. आपले सबस्क्रायबर हे समजा वाढायला सुरूच आहेत, एक एक दोन दोन. तर अशीच नवीन माहिती घेऊन आपण काय करू, भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. आणि मात्र काम आता कामाचा हे बी सिलसिला बी वाढायला आहे. ऊसं कोणाचे चाललेत, कोणाचे राहिलेत, काम बी खूप आहे, कोणाला बाजरी पेरायची काय पेरायची. तर जीवाला जपून मात्र जीवाची काळजी घेत चला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.